राज्यसेवा तसेच कंबाईन पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी म्हणून संविधानातील भाग आणि परिशिष्ट यावर रेग्युलर प्रश्न विचारलेले आहेत. अगोदर आयोगाने कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत ते सर्व या सेशनमध्ये आपण कव्हर करणार आहोत. संविधानामध्ये मूळ बावीस भाग होते, पण नंतर पंचवीस झालेले आहेत. तसंच संविधानामध्ये मूळ आठ भाग परिशिष्ट होते, पण नंतर ते बारा परिशिष्ट झालेले आहेत. यावरचा पहिला प्रश्न बघा, हा आयोगाने विचारलेला आहे दोन हजार तेवीस मध्ये. भाग एक, भाग एक मध्ये संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र, राज्यक्षेत्र हा शब्द पाहिजे, कार्यक्षेत्र या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे अ च चार उत्तर आहे, अ च चार, अ च चार इथे पण आहे, इथे पण आहे. ठीक आहे, भाग तीन, भाग तीन मूलभूत हक्क आहे. भाग तीन मूलभूत हक्क म्हणजे ब च एक आहे, ब च इथं एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, पण इथे ऑप्शन म्हणल्यावर हे येऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर भाग नऊ, भाग नऊ मध्ये पंचायत राज दिलेला आहे, म्हणजे क च दोन आहे, क च दोन या ठिकाणी आहे. त्यानंतर भाग दोन, भाग दोन नागरिकत्व, भाग दोन नागरिकत्व म्हणजे ड च तीन आहे. ठीक आहे, येस, म्हणजे भाग एक मध्ये संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र आहे, भाग तीन मध्ये मूलभूत हक्काची तरतूद आहे, भाग चार मध्ये सॉरी भाग नऊ आहे, नऊ मध्ये पंचायत राज आहे, भाग दोन मध्ये नागरिकत्वाची तरतूद आहे. उत्तर चार उत्तर हे दिलेलं आहे, चार उत्तर. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन, दुसरा क्वेश्चन आयोगाने विचारलेला आहे. दुसरा क्वेश्चन आहे भाग वीस, भाग वीस जे आहे तर वीस मध्ये घटना दुरुस्तीची तरतूद आहे, म्हणजे अ च उत्तर दोन आहे, अ च उत्तर जे आहे तर दोन आहे. ठीक आहे, अ च उत्तर दोन या ठिकाणी आहे. त्यानंतर भाग अठरा, भाग अठरा मध्ये आणीबाणीच्या तरतुदी दिलेल्या आहेत. अठरा म्हणजे ब च उत्तर एक आहे, ब च उत्तर एक आहे. त्यानंतर भाग पंधरा, भाग पंधरा मध्ये निवडणुका दिलेल्या आहेत, म्हणजे क, क च उत्तर तीन आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर भाग अकरा केंद्र राज्य संबंध म्हणजे ड च उत्तर चार आहे. सो अल्टिमेटली आपलं उत्तर चार आहे. ठीक आहे, सो आणीबाणी संबंधीच्या तरतुदी, आणीबाणी तीन प्रकारच्या आणीबाणी आहेत, राष्ट्रीय आणीबाणी, आर्थिक आणीबाणी आहे, राष्ट्रपती राजवट, कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ मध्ये तरतुदी आहेत. घटना दुरुस्ती कलम तीनशे अडुसष्ट मध्ये दिलेली आहे, विशेष बहुमताने घटना दुरुस्ती केली जाते. निवडणुकांची तरतूद जी आहे कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस मध्ये दिलेली आहे. केंद्र व राज्य संबंध प्रशासकीय, आर्थिक, वित्तीय असे सर्व प्रकारचे दिलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट महत्वाचा क्वेश्चन आहे, नेक्स्ट महत्वाचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळलेली नाही? एस टी आय दोन हजार वीस चा हा प्रश्न आहे. मूलभूत कर्तव्य भाग चार ए बरोबर आहे. बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर ने समावेश केलेला आहे. अकरा मूलभूत कर्तव्य आहे, स्वर्णसिंह समितीने शिफारस केली होती. राज्य धोरणाची निर्देशक तत्वे भाग चार अगदी बरोबर आहे, कलम छत्तीस ते एकावन्न मध्ये आहे. मूलभूत अधिकार, मूलभूत अधिकारची तरतूद भाग तीन मध्ये दिलेली आहे, म्हणजे सर्व बरोबर आहे. उत्तर काय असेल? चार यापैकी नाही.
त्यानंतर आहे अयोग्य जोडी ओळखायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी अयोग्य जोडी ओळखायची आहे. चुकीची तीनशे त्रेचाळीस मध्ये संघाची अधिकृत भाषा अगदी बरोबर आहे. केंद्र शासनाने कोणती भाषा व्यवहारासाठी वापरायची ती बरोबर आहे. तीनशे पंचेचाळीस सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय कायदे विधेयक इत्यादीसाठी वापरण्याची भाषा हे चूक आहे. ही जी तरतूद आहे ही तरतूद संविधानामध्ये कलम तीनशे अठ्ठेचाळीस मध्ये दिलेली आहे, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. तीनशे अठ्ठेचाळीस घटक राज्याची अधिकृत भाषा आणि अनेक भाषा हे पण चुकीचं आहे, कारण हे तीनशे पंचेचाळीस मध्ये दिलेलं आहे, म्हणजे हे वरती तर हे खाली येणार. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचं ब आणि क चुकीचं आहे. तीनशे एकावन्न हिंदीच्या विकासाचे निर्देश अगदी बरोबर आहे. ठीक आहे, तीनशे एकावन्न मध्ये तरतूद आहे, म्हणजे ब आणि क चुकीचं आहे, अयोग्य निवडायचं आहे आपल्याला. सो ऑप्शन नंबर दोन ब आणि क. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन महत्वाचा, जोड्या लावा हा प्रश्न विचारलेला आहे आयोगाने, प्रश्न विचारलेला आहे हा. मूलभूत अधिकार, मूलभूत अधिकारची तरतूद संविधानामध्ये भाग तीन मध्ये दिलेली आहे, म्हणजे अ च तीन आहे, अ च तीन आहे. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे भाग चार मध्ये दिलेली आहे, म्हणजे ब च चार आहे, ब च चार आहे. संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र हे भाग एक मध्ये दिलेत ऍक्च्युली, पण इथे भाग एक दिला नाही, ते चुकून टाईप झालेला आहे सहा, भाग एक मध्ये. ठीक आहे, आणि नागरिकत्वाची तरतूद भाग दोन मध्ये दिलेली आहे. ठीक आहे, येस, म्हणजे अ च चार आहे, अ च जे आहे मूलभूत अधिकार, सॉरी अ च तीन आहे, अ च जे आहे तीन आहे, अ च तीन आहे. त्याच्यानंतर ब, ब च चार आहे, ब च चार आहे, सी जे आहे सी च एक आहे आणि डी च दोन आहे, म्हणजे ऑप्शन नंबर चार हे उत्तर आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर चार हे उत्तर आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सध्या भारतीय राज सध्या भारतीय संघराज्यात सध्या भारतीय संघराज्यात घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश किती आहेत? सो अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या जोड्या योग्यरित्या जोडलेल्या आहेत? पहिले परिशिष्ट राज्यसभेच्या जागा वाटप चूक आहे. पहिल्या परिशिष्टामध्ये घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशांची भौगोलिक सीमा आणि नावे आहेत. ठीक आहे, परिशिष्ट तिसरे विविध क्षमता अगदी बरोबर आहे. परिशिष्ट सहावे आसाम मधील आदिवासी भागातील प्रशासनासंबंधी तरतुदी बरोबर आहे. आसाम, मेघालय, मिझोरम आणि त्रिपुरा संबंधी तरतुदी आहेत. परिशिष्ट दहावे पक्षांतर विरोधी कायदा हे पण बरोबर आहे. म्हणजे तुमचं अ तेवढं चुकीचं आहे, ब क ड हे बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे, ब क ड. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, नववा महत्वाचा क्वेश्चन आयोगाने विचारलेला आहे. ठीक आहे, खालील तरतुदीचा अंतर्भाव भारतीय राज्यघटनेच्या या भागात केला आहे. राज्य ग्रामपंचायती स्थापनेची योजना करील, त्यांना स्व स्वशासनाचा एक घटक म्हणून आवश्यक असे कार्य करण्यास अधिकार व सत्ता देऊन समर्थ बनवण्यासाठी पावले उचलेल. आता ही जे तरतूद आहे संविधानामध्ये कलम चाळीस मध्ये आहे आणि मार्गदर्शक तत्व आहेत, म्हणजे भाग चार राज्याच्या ध्येय धोरणाची मार्गदर्शक तत्वे, ऑप्शन नंबर दोन हा उत्तर आहे, ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे. ठीक आहे. त्यानंतर हा नुकताच राज्यसेवा पूर्वला हा प्रश्न विचारलेला आहे. खालीलपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग एक मधील कलम एक ते चारशी संबंधित आहे? तर संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र, म्हणजेच याचं उत्तर आहे फक्त अ, ऑप्शन नंबर तीन हे उत्तर आहे. मूलभूत अधिकारासंबंधी भाग तीन मध्ये तरतूद आहे. न्यायालय, न्यायालय म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची तरतूद भाग पाच मध्ये तर उच्च न्यायालयाची सहा मध्ये आहे. कर्तव्य, कर्तव्य भाग चार ए मध्ये दिलेत. सो उत्तर हे तीन आहे. येस, सो आपण आयोगाला जे विचारले भाग आणि परिशिष्ट यावरचे प्रश्न सगळे कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, ही सिरीज आपली अशीच कंटिन्यू राहील. सो थांबूया. Thank you so much, thanks lot.